नवी मुंबईमधील belapur विभागातील सेक्टर 12 येथे असलेले सिडको निर्मित पावसाळी पंप हाऊस केंद्र असून गेली 35 ते 40 वर्ष जुने आहे. त्याच अनुषंगाने आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या अथक प्रयत्नाने रुपये 34 कोटी निधी उपलब्ध करून जुने पंप हाऊस केंद्र निष्कासित करून सदर ठिकाणी नवीन पंप हाऊस बांधण्यात येणार असून आज त्याचे भूमिपूजन नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला.
खरं खूप आनंदाची बाब आहे की 2-3 वर्षापासूनचं काम रखडलेलं काम होतं, आपण आता सुरू करतोय आणि हे काम सुरू झाल्यामुळे इथे जो आपल्याला पाणी साचण्याचा जो प्रश्न आहे तो निश्चितच सुटेल. सन्माननीय आमदार महोदयांनी याच्यासाठी खूप प्रयत्न केले, महानगरपालिकेचे सुद्धा जे काही आमचे अधिकारी वर्ग आहे यांनी सुद्धा याच्यासाठी प्रयत्न केले आणि आजच मी सांगितलं की हे काम जरी 14 महिन्याचा कालावधी असला, 12 महिन्यामध्ये ते पूर्ण करणे आणि पुढच्या पावसाळ्यापूर्वी आपल्याला इथे पाणी साचलं नाही पाहिजे याची व्यवस्था करण्याचं आपण नियोजन करतोय. हा जो बाब आहे की आपण ज्यावेळेस काल मिलेनियम टावरच्या इथे आपल्याला पाणी दिसलं होतं, काही मॅपको मार्केटच्या बाजूला आपल्याला काही पाणी होतं आणि याचा ज्यावेळेस आम्ही अभ्यास केला की ज्यावेळेस खरोखर काय त्याचे कारणं आहे, तर असं लक्षात येत आहे की पाणी जाण्यासाठी जे आपले जे नाले आहेत आणि नाले आपल्या होल्डिंग पॉन्डमध्ये उतरतात, तर होल्डिंग पॉन्डमध्ये कॅपॅसिटी राहिली नाही, त्यामुळे हे पाणी सगळं भर आणि हायटाईडच्या वेळेस परत येतो आणि जो निचरा व्हायला पाहिजे होता तो निचरा होत नाही. त्याचं मूळ कारण जे आहे, नाला आपल्याला इथून जरी साफ केला तर होल्डिंग पॉन्ड साफ केल्याशिवाय तो प्रश्न सुटणार नाही. हे कालच माझ्या मी ॲडिशनल कमिशनरना पाठवलं होतं, जाग्यावर टीम सगळी गेली होती, चौकशी केली आणि त्याच्यानुसार सगळे होल्डिंग पॉन्ड जे आहेत त्याचं रिज्युनिवेशन आणि रिस्टोरेशन, कारण मूळ स्वरूपात ते सगळे आणले तरच या शहरातलं फ्लडिंग थांबेल, नाही तर अन्यथा आपण नाले किती साफ केले तरी पुढे जाऊन पाणी जे थांबून राहणार आहे त्याची कॅपॅसिटी नसेल तर हा प्रश्न राहणार आहे. सानपाड्यामध्ये एक, जुईनगरमध्ये एक आपल्याला होल्डिंग पॉन्ड आहे आणि तो होल्डिंग पॉन्ड भराव पूर्ण बंद करून मला वाटतं आता जे हायकोर्टाने पण सध्यामध्ये ऑर्डर दिली नोटीस दिल्यात आणि त्याच्यामध्ये आता मी माझ्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की हा पावसाळा संपला की तो होल्डिंग पॉईंट पूर्ववत सगळे बांधकामं काढून तो पूर्ववत करण्याच्या सूचना दिल्या. आता जवळजवळ 5वी 6वीपर्यंत सुरू झालेले आहे. 4-5 वर्षापासून या शाळा मी माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं हे दोन्ही प्रस्ताव आपले फायनल स्टेजमध्ये स्टेटच्या आपल्याला मान्यता आहे, आपल्याला याची मान्यता, आपल्याला सेंट्रल बोर्डाची मान्यता सुद्धा आपण तातडीने घेतोय, म्हणजे मुलांचं पुढे एज्युकेशन सुरळीत राहील. अगोदरच सांगितलं की हे पंपिंग हाऊसचा बांधकामाचा कालावधी जरी 14 महिने असला तरी आम्ही 12 महिन्यामध्ये हे पूर्ण करण्याचं करतो.
नवी मुंबई महानगरपालिकेने अनेक प्रयत्न केल्यानंतर आज पहिल्यांदाच आपले नवनिर्वाचित आयुक्त आदरणीय कैलास शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते आज हा कार्यक्रम होत आहे. ते आल्यानंतर या कामाला गती मिळाली. अनेक कामं जी आहेत त्या कामांना त्यांना आल्यानंतर गती दिलेली आहे. हॉस्पिटल असेल, पंपिंग हाऊस असेल, लायब्ररी असेल, अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न ते त्यांच्या माध्यमातून आचारसंहितेच्या अगोदर करत आहेत आणि त्यातलंच हे एक उद्घाटन आहे. मला त्यांचं आभार मानावेसे वाटतात. आज आमच्या सीबीडी वासियांनी सगळ्यांनी लाडू आणलेले आहेत, कारण गुडघ्या गुडघ्याभर सीबीडी पाण्यात जायची आणि व्यापाऱ्यांचं फार मोठं नुकसान व्हायचं. 95ला मी नगरसेविका असताना सुद्धा गुडघ्याभर पाण्यामध्ये मी स्वतः फिरत होती कार्यकर्त्यांसोबत. त्यापासूनची अडचण ही आज निघत आहे. आणि आपल्याला माहितीये, पर्यावरण असेल, वन विभाग असेल, परवानग्या मिळत नाही, ही मिळाली. आता वाशीचं पण आपण काढले 22 कोटीचं. जर तुम्ही आता प्रश्न केला साहेबांना, ते पण काढले, पण परवानगी न मिळाल्यामुळे आज त्याचंही उद्घाटन होणार होतं साहेबांच्या हस्ते, पण परवानगी न मिळाल्यामुळे ते काम राहिलेलं आहे. आणि आपण जे अतिक्रमण सांगितलं आता, ते अतिक्रमण साहेब काढलंच पाहिजे, कारण अतिक्रमण नाल्यावर वगैरे झालेलं आहे, दुकानं झालेले आहेत, त्याच्यामुळे सीबीडी असेल किंवा इतर ठिकाण असेल हे पाण्याने भरलं जातं. मी आयुक्त साहेब, त्यांचे सगळे सहकारी यांना मनापासून धन्यवाद देते की आज 34 कोटीचं काम काढलंय. आज इथे आल्यानंतर रस्ता, इथलं सुशोभीकरण ह्याचंही त्यांनी काम काढलेलं आहे, आदेश दिलेले आहेत. ते रोज स्वतः फिरतात आहेत. अनेक ठिकाणी मी त्यांना पाहिलं, मी सांगायच्या अगोदरच त्यांना माहिती असते. ते म्हणतात मी इथे आता जाऊन आलो, मी आता आज इथे गेली बस शेवटपर्यंत, पण माझ्या अगोदरच आयुक्त साहेब आपल्याला दूरदृष्टी असणारे, लोकांना बरोबर घेऊन जाणारे, त्यांनी सिडकोत काम केलंय, त्याच्यामुळे नवी मुंबईची संपूर्ण त्यांना कल्पना आहे. ते नवीन असले तरी त्यांना सर्व माहिती आहे की नवी मुंबईचा इतिहास काय आहे, नवी मुंबईचे लोक काय आहेत, नवी मुंबईचे लोकप्रतिनिधी काय आहेत, हे सगळं त्यांना जाणीव आहे, माहिती आहे. त्याच्यामुळे हे जे काम निघालेलं आहे, आम्ही सगळ्या सीबीडी, दिवाळा, बेलापूर या सगळ्यांच्या तर्फे मी आयुक्तांचे, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानते.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.